नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
की अतिशय आज आनंदाचा दिवस आपल्यासाठी आहे. एक म्हणजे मकर संक्रांत आपण साजरी करतो आणि ह्याच दिवशी अतिशय तपस्वी करणारा जो राजा होऊन गेला त्या महान राजाची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो. ते राजाचं नाव म्हणजे भगीरथ राजा. खरंच आपल्याला आपण फार भाग्यवान आहोत की इतका मोठा राजा होऊन गेला. आपण अनेकांना या राजाविषयी काही माहिती नाही आणि ते जयंती आपल्या गावामध्ये आपण साजरी करतो. तर खरंच या तरुणांचं मला एकदा स्वागत करावं असं वाटेल की हे काहीतरी जे राजा होऊन गेलेत हे सगळ्यांना माहिती झालं पाहिजे. हा एकमेव त्यांचा प्रामाणिक उद्देश होता. सकाळपासून त्याची फार तगमग होती की ही जयंती लवकरात लवकर साजरी व्हावी. अनेक कारणामुळे जरी उशिरा झाली तरी आपण फार प्रचंड संख्येने या ठिकाणी इथे उपस्थित आहात. मंडळातर्फे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि गावात जे बाजारात कोणी थांबलेले असतील तर सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या जयंतीच्या ठिकाणी यायचं आहे. अतिशय तपस्वी असे हे राजे होऊन गेलेत, ज्या गंगा नदीला हिमालयातून आपल्या तपस्वीनं जमिनीवर आणण्याचं काम या महान राजांनी केलेलं आहे. आपलं खरंच आपलं भाग्य आहे की आपण ही जयंती आपल्या गावामध्ये आपण साजरी करतो.